धनु राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भविष्य. धनु राशीवाल्यांनो, बदलांचा वारा वाहत आहे. या महिन्यात काही निर्णय तुमचं आयुष्य नव्याने रंगवू शकतात. तयार आहात का नशिबाच्या नव्या अध्यायासाठी? कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण नोव्हेंबर दोन हजार पंचवीससाठीचं संपूर्ण मार्गदर्शन यातच दडलं आहे. नोव्हेंबरमध्ये तुमचं मन एका वेगळ्या ऊर्जेने भरलेलं असेल. करिअरच्या बाबतीत मोठा बदल शक्य आहे. नवीन प्रकल्प, ट्रान्सफर किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, पण अहंकार टाळा. वरिष्ठांशी चर्चा करताना शांत आणि स्पष्ट रहा. ज्यांना स्वतःचा व्यवसाय आहे त्यांनी महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्यात चांगली प्रगती पाहावी. आर्थिकदृष्ट्या हा महिना मजबूत आहे, पण खर्चही वाढतील. गुंतवणूक करताना दीर्घकालीन योजना ठेवा. धनलाभाचा योग नक्की आहे, पण त्यासाठी शिस्त आवश्यक. नातेसंबंधांमध्ये ऊब परत येईल. पूर्वीचे गैरसमज दूर होतील आणि एकमेकांबद्दलचा विश्वास वाढेल. अविवाहितांसाठी शुभ बातमी, नवीन ओळख प्रेमात बदलू शकते. आरोग्याच्या दृष्टीने थकवा आणि डोकेदुखी टाळा. प्रवास करताना काळजी घ्या, पण तो प्रवास भाग्यवर्धक ठरेल. महिन्याच्या शेवटी एखादं स्वप्न सत्यात उतरेल. फक्त विश्वास ठेवा आणि कृतीत सातत्य ठेवा. स्माइली. जेव्हा उद्दिष्ट स्पष्ट असतं तेव्हा वाटही सापडते. नोव्हेंबर तुम्हाला नवी दिशा दाखवेल. तुमच्या बाकीच्या राशीच्या मित्रांसाठी वेगळा त्या राशीचा व्हिडिओ आहे, तो नक्की रेकमेंड करा. लाभ पण शिस्त आवश्यक. प्रेमसंबंधात विश्वास वाढेल. आरोग्यासाठी विश्रांती आणि प्रवासात काळजी.